शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक दहा बातम्या. तर काय आहे पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट कोणती आहे, त्या संबंधात संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर पहिलीच बातमी आहे परभणी जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमसाठी काँग्रेसचा रास्ता रोको आंदोलन. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील तरतुदीनुसार परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाले, त्या नुकसानीकरता मोबदल्यात पंचवीस टक्के अग्रिम तात्काळ अनुदान द्यावा या सहा प्रमुख मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने मोठं आंदोलन. त्यानंतर पुढची मोठी बातमी आहे खरीपातील पिकांची हंगामी पैसेवारी सत्तेचाळीस पूर्णांक बत्तीसवर तर अंतिमकडे लागले लक्ष. ही बातमी आहे परभणी जिल्ह्यातील. अशी काढली जाते पैसेवारी, तालुके तालुका निहाय घोषित केली हंगामाची पैसेवारी. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मोठी थट्टा केली आहे पीक विमा कंपनीकडून. एका गुंठ्याला मिळाले फक्त पाच रुपये, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा, नुकसान झालं लाखात आणि मदत दिली रुपयामध्ये. पीक विमा कंपनीची मोठी चूक असे तालुका प्रतिनिधी कृषी अधिकारी यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. पाच गुंठ्याला फक्त पाच एका गुंठ्याला फक्त पाच रुपये मिळाल्याची मोठी बातमी नांदेड जिल्ह्यातील. पुढील मोठी बातमी आहे पावणे तीन लाख हेक्टरवरील पिकांची माती, पंचनामे पूर्ण, भरपाईकडे डोळे. मुसळधारेने नुकसान, सहाशे तेरा गावातील बळीराजावर अतिवृष्टीने आले मोठे संकट. पुढील मोठी बातमी आहे शेतकऱ्याची कन्या बनली वर्ग एकची अधिकारी. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बोडका गावातील जंगी सत्कार, तीन वेळा प्रयत्न केल्यानंतर वर्ग एक अधिकारीची निवड. पुढील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सण होणार गोड, कापूस सोयाबीन अनुदान खात्यावर. चार लाख तीन हजार पाचशे छप्पन कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचा मोठा लाभ. पुढील मोठी बातमी आहे चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे साठ कोटी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खरीप दोन हजार तेवीस हंगाम उर्वरित शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घ्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाचे सोयाबीन कापूस अनुदानाचे पाच हजार रुपये जमा होईल. समोरील बातम्या शेतकरी मित्रांनो, मोर्शी तालुक्यातील गारपीटने शेतकऱ्यांना भरपाई केव्हा मिळणार, उपविभागीय विभागीय अधिकाऱ्यांना दिले निवेदन. पुढील मोठी बातमी आहे अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान पंचनामा करण्याची बातमी आहे अमरावतीमधून, नाहीतर दोन ऑक्टोबरला ठिय्या आंदोलन करण्याचा दिला इशारा. पुढील मोठी बातमी आहे शेतकऱ्यांना आनंदाची, शेतकऱ्यांनो शेतीपंपाचे कसलेही वीज बिल भरू नका, अजित पवार यांचा शेतकऱ्यांना अर्थपूर्ण सल्ला, सर्व योजना कायमस्वरूपी सुरूच असणार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या ठळक महाराष्ट्रातील काही बातम्या शेतकऱ्यांविषयी. अशाच नवीन बातम्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.